नमस्कार, मी सागर चव्हाण. आपण पाहतात लोकशाही भारत. लोकशाही भारतमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आणि विद्यमान सदस्य श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा आज शहात्तरावा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांच्या लक्ष्मी विलास पॅलेस या निवासस्थानी फलटण शहर व तालुक्यातील तसेच अ, संपूर्ण सातारा जिल्ह्यातील नागरिकांनी या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा राजकीय प्रवास बघितला तर एकोणीसशे एक्क्याण्णव साली श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर पहिल्यांदा फलटण नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर ते नगराध्यक्ष झाले, त्यानंतर अपक्ष आमदार झाले, त्यानंतर कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्षपदी त्यांनी काम पाहिलेले आहे. त्यानंतर महसूल राज्यमंत्री सुद्धा ते होते. त्यानंतर जलसंपदा मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले. त्यानंतर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर महाराष्ट्र विधान परिषद सभापती अ, पदावर त्यांनी काम केलं. त्यानंतर आता ते विद्यमान सदस्य सुद्धा आहेत. आणि अशा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा आज या ठिकाणी मोठ्या थाटामाटात वाढदिवस होत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी मोठी अशी अलोट गर्दी या ठिकाणी पाहायला अ, पाहायला मिळत आहे. समोर या. या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी अ, काही युवक आहेत. काय सांगाल, आज महाराजांचा वाढदिवस आहे?
आज खऱ्या अर्थानं एक फलटण तालुक्याच्या उ- ज्यांनी फलटण तालुका घडवला असे आमच्या सर्वांचे नेते आदरणीय श्रीमंत रामराजे महाराज साहेब जननायक यांचा वाढदिवस आहे व या वाढदिवसानिमित्त संपूर्ण फलटण तालुका व शहरातून अ, खूप सारे लोक या ठिकाणी शुभेच्छांचा वर्षाव देण्यासाठी बंगल्यावरती आले आहेत.
महाराजांचा आणि तुमचा अनुभव काय सांगाल, एखादी घटना काय सांगाल महाराजांबद्दल?
घटना सांगायसारख्या खूप आहेत, पण एकच सांगेन, माझ्या आईचा जेव्हा कोरोनाच्या काळात बेड मिळत नव्हता त्या आईला माझ्या जीवदान महाराज साहेबांनी दिलं. माझ्या काळ्या आईच्या अ, जी जमीन आहे त्याला पाणी महाराज साहेबांनी दिलं. यापेक्षा मोठं माझ्यासाठी काहीच नसू शकतं.
काय सांगाल, महाराजांचा वाढदिवस आहे?
महाराजांनी आज बघायला गेलं तर फलटण तालुका उज्ज्वल सुफलम केलेला आहे. आणि तुम्ही म्हणताल सांगायचं काय, तर आमच्या गेली आमच्या आजोबांच्या काळात ज्या इरिगेशनला म्हणजे कॉर्पोरेशनला आमच्या जे जमिनी गेल्या होत्या त्या आज मला वैयक्तिक म्हणजे आमच्या मालकीला मला पंधरा एकर, आज त्याचा हिशोब केला चाळीस लाखाने तर सहा सहा कोटी रुपयाची इस्टेट मला मिळाली. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एकच की कुठली बी गोष्ट असू द्या, कोणताही स्वार्थ न ठेवता फक्त जनतेसाठी धावणारा नेता म्हणायचं तर फक्त रामराजे आणि फक्त रामराजे.
या ठिकाणी पाहिलं तर नागरिक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देताना अ, दिसत आहेत. महाराजांचे वेगळे पण कसं आहे, महाराज कसे उपयोगी पडले अ, फलटण तालुक्यासाठी या ठिकाणी ते सांगत आहेत.
काय आज श्रीमंत रामराजेंचा वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आपण आलात, काय सांगाल?
आदरणीय महाराज साहेबांनी आपल्या फलटण तालुक्याच्या विकासासाठी अहोरात्र असे कष्ट घेतलेले आहेत आणि यामुळं या ठिकाणी जो तुम्हाला अलोट जनसागर दिसतोय तो फक्त आणि फक्त त्यांनी केलेल्या विकास कामांमुळे तुम्हाला या ठिकाणी ही गर्दी दिसत आहे.
या ठिकाणी अलोट अशी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. संपूर्ण भरी मोठी रांग या ठिकाणी लागलेली आहे. संपूर्ण या लक्ष्मी विलास पॅलेस निवासस्थानाचा परिसर आहे तो संपूर्ण या ठिकाणी गजबजलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. काय सांगाल, श्रीमंत रामराजेंचा आज वाढदिवस आहे, शुभेच्छा देण्यासाठी आपण आलात.
आज त्यांचं या राजकीय क्षेत्रात कार्य उत्तुंग ठरावं ह्याच त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
काय सांगाल, आज वाढदिवस आहे श्रीमंत रामराजेंचा, आपण शुभेच्छा देण्यासाठी आलात, काय सांगाल?
फलटण तालुक्याचे गेले तीस पस्तीस वर्षाचे भाग्य विधाते, ज्यांच्यामुळे आमच्या शेतीत आमूलाग्र बदल झाला, शेती सुजलाम सुफलाम झाली, अशा राजाला वाढदिवसात देण्याकरता, शुभेच्छा देण्याकरता आम्ही इथं उपस्थित राहिलोय. त्या उपकाराची उतराई म्हणून आम्ही इथं उपस्थित आहे आज.
या ठिकाणी पाहिलं तर फलटण साठी भाग्यविधाते आहेत असे म्हणणे आहे या ठिकाणी कार्यकर्त्यांचे. काय सांगाल, आज श्रीमंत रामराजेंचा वाढदिवस आहे, बोला. महाराजांचा वाढदिवस आहे, काय सांगाल?
महाराजांचा वाढदिवस म्हणजे आपल्या फलटण तालुक्याचं खरं तर भाग्याचा दिवस आहे. फलटण तालुक्यात महाराज जन्माला आले, फलटण तालुक्याचा एवढा मोठा सर्वांगीण विकास केला आणि मुळात शेतकऱ्यांसाठी त्यांनी जे पाणी आणलं ते पाणी हे शेतकऱ्याचं आज खरंच जीवन झालेलं आहे आणि त्याच्यामुळं महाराज साहेबाचा ते वाढदिवस म्हणजे आजचा भाग्याचा दिवस आहे.
या ठिकाणी पाहिलं तर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा जन्म म्हणजे फलटणसाठी भाग्याचा दिवस असल्याचे या ठिकाणी नागरिकांनी नमूद केले. काय सांगाल, श्रीमंत रामराजांचा आज वाढदिवस आहे, आपण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलात.
रामराजांचा वाढदिवसानिमित्त फलटण तालुक्यातनं साधारण पाच दहा हजार लोक आलेत. इतकं महाराजांवर लोकांचं प्रेम आहे आणि हे असंच राहणार आहे.
या ठिकाणी पाहिलं तर अलोट अशी गर्दी या ठिकाणी आहे. हजारोंच्या संख्येने या ठिकाणी नागरिकांनी इकडे बघा गर्दी केल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नाळे साहेब बोला, काय सांगाल, श्रीमंत रामराजांचा वाढदिवस आहे, गुच्छ घेऊन आपण महाराजांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आला, बोला
सांगा.
बोला की.
महाराजांना शुभेच्छा, वाढदिवसाच्या अधिक शुभेच्छा.
कुठल्या गावात आला?
शिंदेनगर,
शिंदेनगर. कुठली ग्रामपंचायत? शिंदेनगर ग्रामपंचायत, शिंदेनगर ग्राम.
शिंदेनगर ग्रामपंचायत.
या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी भली मोठी रांग या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काय सांगाल दादा, आज महाराजांचा वाढदिवस आहे, शुभेच्छा देण्यासाठी आपण आलात.
कुणाला? राम महाराजांनी पूर्ण आयुष्य समाजासाठी खर्च केलंय, महाराष्ट्रासाठी, पूर्ण देशासाठी पूर्ण खर्च केलंय ना, फलटण तालुक्यासाठी, पूर्ण महाराष्ट्रासाठी.
संपूर्ण फलटण तालुक्यासाठी आपलं आयुष्य त्यांनी खर्च केलेलं आहे असं त्यांनी या ठिकाणी नागरिकांनी म्हटलेलं आहे. काय सांगाल, आज श्रीमंत रामराजांचा वाढदिवस आहे?
अहो, महाराजांचा वाढदिवस म्हणजे गुढीपाडव्याचं औचित्य साधून मग सर्व लोकांना आनंदच होतोय ना, कारण मग तालुक्याचं त्यांनी इतकं छानपैकी विकास केलेला आहे, त्यामुळं सगळ्या लोकांच्या मनात रामराजाशिवाय दुसरं कोणच नाही.
या ठिकाणी पाहिलं तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तात श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा जन्म झाला होता, म्हणून दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा वाढदिवस साजरा होत असतो. काय सांगाल, आज श्रीमंत रामराजांचा वाढदिवस आहे?
त्यांना असं आयुष्य आणखीन भरभराटीस लाभो आणि पुढील जीवन त्यांचं चांगलं सार्थक व्हावं. राहिलेल्या इलेक्शनमध्ये हार त्यांना पुढं आणखीन परत चांगला विजय हो, एवढीच आमची इच्छा आहे.
महाराज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आज फलटण तालुक्याच्या वतीनं आणि वैयक्तिक काळजगावच्या वतीनं आम्ही अशी अनंत शुभेच्छा देऊ इच्छितो आणि त्यांच्याकडून तालुक्याचीच नव्हे तर संपूर्ण आपल्या महाराष्ट्राची सेवा घडवू.
काय करता आपण, कुठल्या क्षेत्रात कार्य करता?
कोण?
राजकीय क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, सामाजिक, कुठल्या क्षेत्रात आहे आपण?
आम्ही आपलं शेतकरी क्षेत्र आहे.
या ठिकाणी शेतकरी आहेत, शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी महाराजांना आलेले आहेत.
हा.
काय सांगाल, महाराजांचा आज वाढदिवस आहे, काय सांगाल? गोव्यांची लशी पेत आहे आपण वाढदिवसानिमित्त, काय सांगाल?
महाराजांनी आपल्या फलटण तालुक्यामध्ये जो विकास केलेला आहे तो विकास हा इतरांना तसा जमणार नाही आहे. पहिल्यांदा त्यांना कृष्णा खोरे प्रकल्प चालू केला आणि प्रकल्प चालू केल्यानंतर त्यामध्ये गोरगरिबांच्या जमिनीचा विकास झाला, गोरगरिबांच्या हातामध्ये पैसा आला आणि पैसा आल्यानंतर आपल्या फलटण तालुक्याची प्रगती झाली. त्याचप्रमाणे लोणंदला एम I D C काढली आणि जे मुलं आहेत बेरोजगार त्यांच्या हाताला काम मिळालं आणि शिरवळ या ठिकाणी देखील एम I D C मिळाली आहे आणि कमिन्ससारखा इंटरनॅशनल प्रकल्प महाराजांच्या मदतीनं या फलटण तालुक्यामध्ये आलेला आहे.
कृष्णा खोरे प्रकल्पामुळे या येथील तालुक्याचे नंदनवन झाल्याचे या ठिकाणी या ठिकाणी नमूद केलेलं, त्या त्याचबरोबर औद्योगिक क्षेत्रात सुद्धा मोठी क्रांती झाल्याचं या ठिकाणी नागरिकांनी सांगितलं. काय सांगा,
आज या ठिकाणी माननीय श्रीमंत रामराजे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सगळेजण जमलेलो आहे. श्रीमंत रामराजे शुभेच्छा देण्यासाठी गेली पस्तीस वर्ष आम्ही येतोय आणि पहिल्यापासूनच आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत.
किती वर्ष किती वर्ष झालं तुम्ही शुभेच्छा देण्यासाठी आता? काय आणलंय महाराजांना शुभेच्छा देण्यासाठी?
महाराजांचा आज महाराजांना भे भेटवस्तू म्हणजे ब- शाल आणि पुष्पगुच्छ आणलेला आहे.
काय भेट काय आणली?
परंतु महाराजांच्या कार्याचा ठसा फलटण तालुका अगदी महाराष्ट्रभर पसरलेला आहे. त्यांना जे.
या या ठिकाणी शालोपयोगी साहित्य जे विद्यार्थ्यांना उपयोगी पडावं असं साहित्य या ठिकाणी नागरिक घेऊन आलेत. काय सांगाल नाव, आपलं नाव काय सांगाल?
चंद्रकांत बांधा जगताप.
महाराजांनी आवाहन केलं की विद्यार्थ्यांना उपयोगी पडेल असं शालेय साहित्य भेटवस्तू म्हणून द्यावे.
हो, त्यामुळे
त्यानिमित्त आपण आज वह्या भेट देतात.
आज वह्या, हा वह्या पेन घेऊन आलेलो आहे. गुच्छे काय आता दिले की परत ते महाराज आहे म्हणणार, परत मला शाळेत मुलांना उपयोग पडणार त्यासाठी साहित्य ते.
पाहिलं तर या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या वतीने नागरिकांना आवाहन केलं होतं की विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्य जे उपयोगी पडेल असं साहित्य या ठिकाणी भेटवस्तू म्हणून द्यावे. काय सांगाल, श्रीमंत रामराजेंचा वाढदिवस आहे, तुम्ही शुभेच्छा देण्यासाठी आलात, काय?
आज शुभेच्छा देण्यासाठी आलोय. महाराजांच्या मुळे आज हा जो फलटण तालुका आहे हा फलटण तालुका अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीपथावर गेलेला आहे आणि तो जाणारही आहे. त्यांची संस्कृती संपूर्ण फलटण तालुक्यामध्ये रुजली गेलेली आहे आणि त्याच्यामुळं संपूर्ण फलटण तालुका अतिशय चांगल्या पद्धतीनं, शांत पद्धतीनं या ठिकाणी सत्तेवर आहे.
श्रीमंत रामराजे यांचा सुसंस्कृतपणा या ठिकाणी रुजलेला आहे आणि फलटण तालुका हा प्रगतीपथावर असल्याचं या ठिकाणी नागरिकांनी नमूद केलंय. बोलताय का? या नाही नाही या नाव सांगा फक्त, तुमचं नाव सांगा,
निवृत्ती दादा डांगे, बारळी बुद्रुक, बारळी बुद्रुक, चेअरमन सोसायटी.
कुठलं गाव? किती वर्ष झाला महाराजांना शुभेच्छा देण्यासाठी आता आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी किती वर्ष येत आहे?
हा,
वीस वर्ष, पंचवीस वीस वर्ष.
वीस वर्ष झालं, वीस वर्ष, वीस वर्ष झालं येते.
काय नाव सांगा,
माझं नाव संतोष गावडे, गुणावरे.
कुठलं गाव? शुभेच्छा द्यायला आलाय महाराजांना, काय सांगा,
हा, महाराजांना शुभेच्छा द्या.
कसं महाराजांचा स्वभाव कसा आहे, फलटणसाठी काय केले महाराजांनी?
अतिशय चांगले केले, भारी केले, गोरगरिबासाठी झटले ते. तालुक्याला पाणी.
श्रीमंत रामराजे गोरगरिबांसाठी झटलेले आहेत असे त्यांनी या ठिकाणी कार्यकर्त्यांनी नमूद केले. काय नाव?
प्रवीण खलाटे खुंटे.
कुंटे.
हा,
काय आज काय सांगाल, श्रीमंत रामराजांचा वाढदिवस आहे.
श्रीमंत रामराजेंच्या वाढदिवसाला हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य चिंतितो. त्यांच्या हातून पुढं चांगलं काम घडो. बोला.
या ठिकाणी साखरवडीचे राजग्रुपचे आबा पवार आहेत, दिलीप आबा पवार, काय सांगा?
आज या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी उपसभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसासाठी खास आम्ही साखरवाडीवरून आम्ही आमच्या सहकार्यासह वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेलो आहे.
आपण राजे गटामध्ये सक्रिय आहात, किती वर्ष झालं सक्रिय आहात राजे?
ज्यावेळेस राजगट ओपन झाला त्या दिवसापासून आजपर्यंत आहे आणि शेवटपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबरच राहू.
शेवटपर्यंत एकनिष्ठ राहणार.
हा.
आता मध्यंतरी अनेक जणांनी राजेगट सोडला, काय सांगा?
आता कसं आहे, ते मतलबी होती ती तिकडून तशी झालती इकडं, इकडून मतलब साधला आता तिकडे गेली.
मतलबी होती.
राजेगटातून अनेक जण बाहेर पडले, मात्र या ठिकाणी गर्दी काही कमी झाल्याचं पाहायला मिळत नाही. गर्दी त्याच उत्साहाने दिसत नाही.
नाही नाही बरं का, ठराविक माणसं गेले, त्यांच्या मागे जनता गेलेली नाही कोण. ते कार्य.
जनतेला फसावलं विधानसभेत, जनतेला फक्त फसावलं विधानसभेत, पैसे पाणी चहा पाणी करून गंडावलं.
बोला, श्रीमंत रामराजांचा वाढदिवस आहे, काय सांगा,
बोला.
महाराज साहेबां महाराज साहेबांचा वाढदिवस ही सगळ्या फलटण तालुक्यातला एक आनंदाचा क्षण असतो, आनंदाचा दिवस असतो.
कशा पद्धतीने शुभेच्छा देणार श्रीमंत?
योगायोगानं तो गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर येतो आणि रामराजे साहेबांनी फलटण तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न, शैक्षणिक प्रश्न, एम I D C, साखर कारखाने, पिण्याचं पाणी आणि सर्वांगीण तालुक्याचा त्यांनी विकास केलेला आहे. त्यामुळे असं नेतृत्व आम्हाला लाभलं याचा आम्हाला आनंद वाटतो आणि परमेश्वराचरणी त्यांना दीर्घायुष्य करावं अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
श्रीमंत रामराजांनी तालुक्याचा सर्वांगीण विकास केलेला आहे असं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे, ते आमचं भाग्यच आहे असं या ठिकाणी नमूद या ठिकाणी केलेलं आहे. काय सांगाल, आज श्रीमंत रामराजांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आपण हे कोणतं झाड आहे, वडाचं का पिंपळाचं?
वडाचं झाड आणलंय, वडाचं झाड आणलंय राम महाराजांसाठी, वडाचं झाड आणलंय.
वडाचं झाड. श्रीमंत रामराजांच्या वाढदिवसानिमित्त वडाचं झाड आणलंय. श्रीमंत रामराजे नेहमी आवाहन करतात की ग्लोबल वॉर्मिंगमुळे जागतिक तापमान वाढत असतं, त्यामुळे झाडे लावा झाडे जगवा असे उपक्रम राबवा असे त्यांनी सांगत असतात, त्यामुळे तुम्ही हे झाड आणलं.
हो, म्हणून तर झाड आणलंय, म्हणून झाड आणले ती. हा हा.
काय सांगाल महाराजांबद्दल आज?
महाराजांचं काय वा, आम्ही दुष्काळातली माणसं, ते दोन बलकवडीचं पाणी आणलं नाही तर आम्हाला पाणी प्यायला नव्हतं.
कुठलं गाव?
गिरवी.
गिरवी.
हा
डोंबलकोडीच्या पाण्यामुळे आपल्या तिथं त्या ठिकाणी शेतीशी चांगल्या प्रकारे फायदा झाला आहे.
हा, लय मोठा फायदा.
या ठिकाणी पाहू शकता अशी मोठी रांग लागलेली आहे. काय सांगाल, या ठिकाणी तरुण कार्यकर्ते आहेत, काय सांगाल?
मुळात आम्ही गिरवी भागातून येतो. वास्तविक गिरवी भागाचं पाण्याचा प्रश्न हा रामराजेंच्या प्रयत्नामुळे सुटला, त्यामुळे गिरवी सुजलाम सुफलाम झाली. एवढंच नाही तर औद्योगिक धर्तीवरती देखील कमिन्स इंडियासारखा प्रकल्प शैक्षणिक बाबतीमध्ये शिक्षण संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळ्या शिक्षणाची सोय धर्तीवरती महाराज साहेबांच्या माध्यमातून उभी झाली. एकूण म्हणजे तालुक्याचा सर्वांगीण विकासच महाराज साहेबांमुळे झालेला आहे. त्यामुळे तरुण मंडळी असोत, वयोवृद्ध असोत, लहान मुलं असोत, सर्वांनाच या बाबतीत पूर्णपणे आशा आहे की महाराज साहेबच या ठिकाणी फलटण तालुक्याचे संपूर्ण जो कायापालट केला तो महाराज साहेबांमुळे झालेला आहे.
सांगा.
पावसाळ्यात आमच्या वड्याला कधी आम्ही पाणी बघितलं नव्हतं, इतक्या वेळा उन्हाळ्यात बघतोय आता.
हा, कुणामुळं
उन्हाळ्यात पाणी, उन्हाळ्यात.
हो, गिरवी महाराजांच्यामुळे, रामराजे साहेबांच्यामुळे.
कोणामुळे? या ठिकाणी पाहिले तर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी सर्वांगीण विकास केलेला आहे. त्यामध्ये अ, कृष्णा खोरे विकास महामंडळातून असेल किंवा औद्योगिक क्रांतीतून कमीसारखा एम I D प्रकल्प या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे. असं अ, संपूर्ण आपलं पस्तीस वर्ष श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी राजकारणातून समाजकार्य कार्य केलेलं आहे. त्यामुळेच फलटणसह अ, सातारा जिल्ह्यातील विविध भागातील नागरिकांनी या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना शुभेच्छा देण्यासाठी अलोट अशी गर्दी केल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी आपण थांबूया. सागर चव्हाण, लोकशाही भारत, फलटण.
जिथे शांताई तिथे स्वस्ताई. शांताई टेक्सटाईल्स होलसेल साडी डेपो, लग्न बस्त्याची खास सोय, उत्सवाचे एक सुंदर कारण म्हणजेच शांताई टेक्सटाईल्स. शालू, Paithani, Banaras silk, fancy designs, Kashmir silk, Peshwai sari, Kanjeevaram sari, suiting and shirting. जिथे शांताई तिथे स्वस्ताई. थेट कंपनी ते ग्राहक सेवा, यामुळे प्रत्येक खरेदीवर तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत बचत होते. त्यामुळे खरेदीसाठी आता वाट कसली पाहताय? अहो, आजच भेट द्या शांताई टेक्सटाईल्सला. आमचा पत्ता, शाखा क्रमांक एक, यशवंतराव चव्हाण हायस्कूल समोर, रिंग रोड, फलटण. शाखा क्रमांक दोन, हॉटेल आशीर्वाद मच्छी समोर, मोतीबाग, इंदापूर रोड, बारामती.